नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की नंदिनी मानिनीला सांगते की आज तुमची सून तुमच्या मोठ्या मुलासाठी डबा घेऊन जाणार आहे. मानिनीचा विश्वासच बसत नाही. मानिनी म्हणते, नंदिनी अगं हे विश्वास न बसण्यासारखं आहे, चक्क काव्या पार्थसाठी डबा घेऊन जाणार, हे होणार कसं काय? आणि हे शक्य नाही का तर काव्या होकार देणारच नाही, ती डबा घेऊन जाणारच नाही. आणि जर काव्या पार्थसाठी डबा घेऊन जाणार असेल तर पार्थला उपवासच धरावा लागेल. नंदिनी म्हणते, हे काय, पार्थचा उपवास आहे म्हणून तर खिचडी बनते ना. मानिनी म्हणते, नंदिनी तुझा गैरसमज होतोय, पार्थ उपवास धरत नाही. अगं पार्थ उपवासाचे पदार्थ खातो पण उपवास तर कधीच धरत नाही. नंदिनी म्हणते, पण आज उपवास ते धरतीलच. मानिनी म्हणते, त्याने उपवास धरला म्हणून काव्या डबा घेऊन जाणार का त्याच्यासाठी? नंदिनी हे अशक्यच वाटतंय. नंदिनी म्हणते, आई पार्थ आणि काव्याची इम्पॉसिबल वाटणारी स्टोरी पॉसिबल करून दाखवणं हाच माझा टास्क आहे. मानिनी म्हणते, चांगली गोष्ट आहे, पण नंदिनी पार्थ खरंच उपवास करत नाही. नंदिनी म्हणते, आई तुम्हाला माहिती आहे पार्थ उपवास करत नाही, मलाही आत्ता कळलं आहे की पार्थ उपवास नाही करत, पण काव्याला कुठे माहिती आहे की पार्थचा उपवास नाही आहे म्हणून. आता बघा कसं छान जमवून येणार आहे. मानिनीला चांगलं वाटतं. तर थोड्या वेळाने काव्या क्लाससाठी निघालेली असते. काव्या विचार करते, ती म्हणते, बॅग घेतले, मोबाईल घेतलाय, चार्जर घेतलंय, पुस्तकं घेतलेत, सगळं घेतले, काय राहिलं नाही ना. नंदिनी पुढे येते. नंदिनी डबा दाखवते आणि म्हणते, काव्या डबा. काव्या म्हणते, ताई मला डबा नकोय, मी कॅन्टीनमध्ये काहीतरी खाईल, मला जाऊ दे आता. नंदिनी म्हणते, हो तू काहीतरी खाशील, पण पार्थ अगं ते काही खाऊ शकणार नाही ना, हा डबा तुझ्यासाठी नाही आहे, हा पार्थसाठी आहे. काव्या म्हणते, मी काय करू या डब्याचं? नंदिनी म्हणते, क्लासला चालली आहेस ना तू, जाता जाता ऑफिस लागतं, ऑफिसमध्ये डबा देऊन ये. काव्या चिडते. काव्या म्हणते, ताई माझा काय संबंध या सगळ्याशी, हा डबा मी देणार नाहीये. नंदिनी म्हणते, काव्या हे असं काय करतेयस, अगं पार्थ डबा विसरलेत, फक्त त्यांना डबा नेऊन दे ऑफिसमध्ये. काव्या म्हणते, ताई पार्थ आणि डबा विसरलेत, मोठे आर्किटेक्ट आहेत ना ते, आणि ते डबा विसरले? नंदिनी म्हणते, ठीक आहे, माणूस आहेत, विसरतात कधी कधी. काव्या म्हणते, ठीक आहे ना, मग डबा विसरल्यावरती बाहेरून काहीतरी ऑर्डर करतील आणि खातील ते. नंदिनी म्हणते, काव्या इतर वेळेस तर ठीक आहे ग, पण आज त्यांचा उपवास आहे ना. काव्या म्हणते, ताई उपवासाच्या दिवशी उपवासाचं ऑर्डर करता येतं, त्यासाठी डब्याची काही गरज नाही आहे, हा डबा ठेव तुझ्याकडे. नंदिनी म्हणते, अगं ऑर्डर केलं असतं त्यांनी, पण आईंनी सगळं रेडी करून ठेवलेलं आहे आणि डबा पण भरून ठेवला आहे, तुला फक्त नेऊन द्यायचं आहे, काय प्रॉब्लेम आहे काव्या? काव्या म्हणते, मी देणार नाहीये, विषय संपला. नंदिनी म्हणते, काव्या उपवासाच्या दिवशी एखाद्याला उपाशी नाही ठेवायचं आणि घरचं रेडी आहे ना, मग कशाला ऑर्डर करायचं?
काव्या चिडचिड करत असते. काव्या म्हणते, ताई मला जमणार नाहीये, मी डबा वगैरे देणार नाहीये. नंदिनी तिला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करते आणि काव्या नाही नाही म्हणत असते. तेवढ्यात तिथे मानिनी येते. मानिनी म्हणते, Kavya thank you so much. अगं मला नंदिनी म्हणाली की तू डबा नेऊन देणार आहेस पार्थला. अगं काव्या, अगं आजच्या दिवशी म्हणजे त्याचा उपवास असताना त्याला घरचं खायला मिळालं नसतं ना गं, म्हणून मला काळजी वाटत होती. पण thank you so much, तू डबा घेऊन चालली आहेस. आणि हो, आता जाशील ना तू ऑफिसमध्ये तेव्हा माझ्या वतीने त्याला ओरड, वेंधळा कुठला मुलगा, असं कसा डबा घरी विसरून जातो. मानिनीच्या बोलण्यामुळे काव्या काहीच बोलू शकत नाही. ती डबा न्यायला तयार होते. ती नंदिनीला विचारते, अजून काही न्यायचं आहे? नंदिनी म्हणते, नाही काहीच नाही न्यायचं, हळू जा हां. काव्या म्हणते, हळू कसं जाणार, आता पटकन जायला पाहिजे ना, हळू जाऊन चालणारच नाहीये, त्यांना भूक लागली असेल, चक्कर येऊन पडणार असतील ना ते. देते ना पार्थ देशमुखला डबा, येते, असं म्हणून काव्या निघून जाते. मानिनी म्हणते, काव्या किती काळजी आहे ग तुला, thank you so much. Kavya निघून गेल्यावरती मानिनी नंदिनी हसायला लागतात. मानिनी म्हणते, वा नंदिनी छान हा, तू सगळं छान जमवलंयस, कमाल केलीस तू आज. तू चक्क काव्याला पार्थसाठी डबा घेऊन पाठवलं सुद्धा आणि ती पण गेली, वा वा छान जमवलं तू. नंदिनी म्हणते, बरं झालं तुम्ही वेळेवरती आलात, माझ्या एकटीच्याने काही जमलंच नसतं, काव्या नाहीच म्हणत होती, तुम्ही आलात म्हणून तरी हो म्हणली ती. मानिनी म्हणते, अगं आपण गॅदरिंगमध्ये कसं विंगेत उभं असतो ना, तसं मी विंगेत उभे होते, साईडला उभे होते, ते मी बघत होते आणि म्हणून मी इथे आले. पण नंदिनी तुला मला माहिती आहे की पार्थचा उपवास आहे. आता काव्याला पण कळलंय की पार्थचा उपवास आहे, पण अगं पार्थला कुठे माहिती आहे की त्याचा उपवास आहे ते. म्हणजे आता ही डबा घेऊन जाईल आणि तो तिथे म्हणेल की माझा उपवास वगैरे काही नाही आहे, आणि मग काय करणार? अगं संध्याकाळी ही काव्या 2 तलवारी घेऊन येईल आपल्यासाठी. नंदिनी म्हणते, आई असं काहीही होणार नाही आहे, स्क्रिप्ट मी लिहिली आहे ना, मग माझ्या ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची चूक होणार नाही आहे. आता तुम्ही मजा बघा. नंदिनी पार्थला फोन लावते आणि नंदिनी फोन स्पीकरवरती टाकते. पार्थ फोन उचलतो. नंदिनी म्हणते, पार्थ तुम्ही आज जेवणाचा डबा घरीच विसरलात का? पार्थ म्हणतो, हो घाई गडबडीत राहिला असेल. नंदिनी म्हणते, पार्थ तुम्ही डबा घरी विसरलात म्हणून आता आमच्या काव्याला तुमच्यासाठी तिची वाट वाकडी करून डबा देण्यासाठी ऑफिसला यावं लागतंय. पार्थचा स्वतःच्या कानांवरती विश्वास बसत नाही. पार्थ ताडकून उभा राहतो आणि म्हणतो, काय म्हणालात तुम्ही? काव्या माझ्यासाठी डबा घेऊन इकडे येत आहेत? त्या स्वतः येत आहेत ऑफिसमध्ये माझ्यासाठी? नंदिनी म्हणते, हो हो किती आनंद झालाय तुम्हाला. पार्थ म्हणतो, नाही हो तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, काव्या माझ्यासाठी इथे ऑफिसमध्ये येणं शक्यच नाही. नंदिनी म्हणते, अहो तुमचा कॉन्फिडन्स चांगला आहे, पण कसं आहे ना, माझा गैरसमज वगैरे काही झालेला नाही आहे.
पण काय झालं ना, तुम्ही डबा विसरलात, आईंनी मला आठवण करून दिली की तुम्ही डबा विसरलाय ते, म्हणून मी काव्याला थांबवलं आणि स्पेशली तुमचा डबा तिच्याकडे दिलाय. तिला मी डबा दिला तर ती मला म्हणाली, पार्थ तिला थांबवतो आणि म्हणतो, मला माहिती आहे ना ती काय म्हणाली असेल. त्या म्हणाल्या असतील, भारतातल्या टॉप 30 आर्किटेक्टपैकी एक आहेत ना, आणि असे कसे डबा विसरू शकतात. नंदिनी मानिनी यांना आश्चर्य वाटतं. पार्थ विचारतो, असंच बोलल्या असतील ना? नंदिनी म्हणते, हो बरोबर असंच बोलली ती. त्यामुळे आता आमची काव्या तुमच्यासाठी तुमच्या उपवासाचा डबा घेऊन ऑफिसमध्ये पोहोचते. पार्थ म्हणतो, पण माझा आज उपवासच नाही आहे. नंदिनी म्हणते, अच्छा उपवास नाही आहे का आज तुमचा? ठीक आहे, मग मी आता काव्याला सांगते फोन करून की बाबा त्यांचा उपवास नाही आहे, तू काही जाऊ नको डबा द्यायला. तुम्ही एक काम करा, बाहेरचं ऑर्डर करा आणि बाहेरचं खाऊन घ्या, म्हणजे तिची चक्कर तरी वाचेल ना. फोन ठेवते मी आता. पार्थ ओरडतो. पार्थ म्हणतो, ऐका ऐका नंदिनी ऐका, माझा उपवास आहे आज, येऊ देत त्यांना ऑफिसमध्ये. नंदिनी विचारते, असतो ना उपवास? पार्थ म्हणतो, हो हो आहे आहे उपवास. नंदिनी म्हणते, मग ठीक आहे, मग आता आमची काव्या तुमच्या ऑफिसमध्ये नक्की येईल. पार्थ एकदम स्वतःच्या विचारामध्ये गुंग होऊन जातो. पार्थचा फोन चालू आहे हे तो सुद्धा तो विसरून जातो. पार्थ म्हणतो, राजकुमारी काव्यादेवी स्वतःहून चालत आमच्या ऑफिसमध्ये येत आहेत, आमच्या ऑफिसमध्ये त्या प्रस्थान करतायत, हे ऐकूनच आम्हाला परम आनंद मिळाला. नंदिनी म्हणते, आनंद नाही, काव्या येते तुमच्या इथे. पार्थ म्हणतो, हो येऊ दे येऊ दे त्यांना. काव्या स्वतःहून इथे येतात म्हटल्यावरती आत्तापासूनच मला भूक लागली आहे, कधी एकदा डबा उघडतोय आणि कधी एकदा उपवासाचे पदार्थ खातोय असं झालंय मला. नंदिनी म्हणते, ठीक आहे, थोड्या वेळाने काव्या तिथे येईलच आणि मग खा डबा तुम्ही. नंदिनी फोन ठेवते. मानिनी नंदिनी खूप खुश असतात. पार्थचा जो आनंद आहे त्यामध्ये त्यांना खूप आनंद होतो. तर इकडे पार्थ विचार करतो. पार्थ म्हणतो, वा वा, काव्या स्वतः ऑफिसमध्ये माझ्यासाठी डबा घेऊन येत आहेत, काहीतरी करायला पाहिजे, पण काय करू मी? पार्थ केबिनमध्ये एअर फ्रेशनर मारतो. तर इकडे मानिनी नंदिनी बोलत असतात. मानिनी नंदिनीचं कौतुक करते. मानिनी म्हणते, वा वा नंदिनी, खरंच कमाल केलीस तू, कसलं भारी डोकं लावलंस तू. नंदिनी म्हणते, पण आई, हे सगळं करण्यासाठी दोन लोकांशी खोटं बोलावं लागलं आणि त्याचंच वाईट वाटतंय मला. मानिनी म्हणते, वाईट नको वाटून घेऊ, तू जे काही केलंयस ना ते खरंच खूप छान केलेस, त्यामुळे तू काही चुकीचं केलं असं मला अजिबात वाटत नाही. अगं बघ ना, आजचा दिवस किती छान आहे. बघ, काव्या आज पार्थसाठी ऑफिसमध्ये डबा घेऊन गेली आहे आणि जीवा खूप दिवसांनी ऑफिसला जातोय. मानिनी थोडा विचार करते आणि नंदिनीला म्हणते, नंदिनी काव्याला फोन करून तिला थांबव. आता जीवा ऑफिसला जातोय ना, उन्हातानाचं रिक्षाने काव्याला स्वतःला तिथे ऑफिसमध्ये जावं लागेल. जीवा असताना ती कशाला जाईल रिक्षाने, दोघं एकत्र गेले असते ना. नंदिनी म्हणते, आई अहो काव्याला रिक्षा शोधू दे, जरा विचार करा ना, जर काव्या जीवासोबत गेली तर ती ऑफिसला कशाला जाईल? ती सरळ डबा जीवाकडे सरकवेल आणि ती जीवाला डायरेक्ट सांगून टाकेल, हा डबा तुम्ही स्वतःहून पार्थला द्या.
आणि आई, त्यामुळे आपला सगळा प्लॅन फ्लॉप होऊन जाईल. मानिनी म्हणते, अगदी बरोबर आहे तुझं. नंदिनी म्हणते, आज काहीही चुकणार नाहीये, सगळं मी ठरवलं तसंच होणार आहे. मानिनी म्हणते, मग जीवा राहिला तरी कुठे? जीवा छान तयार होऊन स्माईल करत वरून खाली येतो. मानिनी नंदिनी त्याच्याकडे बघत राहतात. मानिनी जीवाची दृष्ट काढते आणि त्याला म्हणते, हँडसम दिसतोयस रे तू, छान छान, चांगलं काम कर, मोठा हो तू, कुणाची दृष्ट नको लागायला तुला. नंदिनी जीवाच्या हातावरती दही साखर ठेवते आणि त्याला ऑल the best म्हणते. जीवाच्या चेहऱ्यावरती छान स्माईल बघून दोघींना आनंद होतो. जीवा तिथून ऑफिससाठी निघतो. नंदिनी बघत राहते. मानिनी नंदिनीला म्हणते, नंदिनी ही अख्खी वाटेच मला दे, आज ना मला सगळं गोड खायचंय. त्या दोघींना खूप आनंद झालेला असतो. तर इकडे पार्थ काव्याची वाट बघत असतो. तो सारखं दरवाजातून डोकावून बघत असतो. पार्थ म्हणतो, अजून काव्या कशा नाही आल्या, किती उशीर होतोय त्यांना, आत्तापर्यंत यायला हव्या होत्या, का आल्या नसतील? अच्छा, रिक्षा मिळाली नसेल त्यांना, येतील येतील. पार्थ थोडा विचार करतो आणि म्हणतो, मध्येच त्या बॅकआउट करून तर गेल्या नसतील ना क्लासला, नाहीतर घरी? नाही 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 पार्थ, जगातल्या टॉप 30 आर्किटेक्टपैकी तू एक आहे, पॉझिटिव्ह राहा. आज काव्या येतील आणि उपवास न करता आज मला फळ मिळणार आहे. काव्या इथे येतील आणि मला गरमागरम साबुदाणा खिचडी वाढतील. पार्थ काव्याची वाट बघत असतो आणि तेवढ्यात तिथे रम्या येते. रम्याने मटन बिर्याणी आणलेली असते. रम्या मटन बिर्याणी ठेवते आणि म्हणते, आज मटन बिर्याणी आणली आहे पार्थ, तुझ्या आवडीच्या रेस्टॉरंटमधून मटन बिर्याणी मागवली आहे, बस आपण दोघं मस्त लंच करू. पार्थ म्हणतो, नाही मला नको आहे हे सगळं. रम्या विचारते, का? अच्छा, तुला केबिनमध्ये नॉनव्हेज खाल्लेलं आवडत नाही ना? सॉरी, विसरले मी. मी एक काम करते, आपण कॅन्टीनमध्ये बसून खाऊ, चल आपण तिकडे जाऊ. पार्थ म्हणतो, नाही कॅन्टीनमध्ये पण नाही, मला नाही खायचं हे सगळं, माझा आज उपवास आहे. रम्या म्हणते, उपवास आणि तुझा, तू कधीपासून उपवास करायला लागलायस रे? पार्थ म्हणतो, आजपासूनच उपवास करतोय मी. रम्या म्हणते, ठीक आहे, पण फराळाचं तरी काहीतरी खाशील ना? पार्थ लाजतो आणि म्हणतो, हो हो, फराळाचं खाणार आहे मी, घरून डबा येतोय. रम्या विचारते, आत्ता कोण येणार आहे डबा घेऊन इथे? पार्थ काव्याचं नाव घेता घेता गप्प होऊन जातो. रम्या म्हणते, पार्थ अरे सांग ना, कोण येणार आहे डबा घेऊन? पार्थ गप्प असतो. रम्या म्हणते, मला समजलंय, कोणीही येत नाहीये, तू खोटं बोलतोयस ना? अरे पार्थ, असं का करतोयस तू? जाऊ दे, तुझा उपवास आहे ना, मी येते काहीतरी घेऊन. रम्या पार्थसाठी फराळाचा आणायला जाते. पार्थ इथे काव्याची वाट बघतो. पार्थ म्हणतो, येतील येतील, काव्या नक्कीच येतील. इथे रम्या बाहेर येते आणि पार्थसाठी साबुदाणा खिचडी ऑर्डर करते आणि काव्या ऑफिसला पोहोचते. काव्या पिऊनला विचारते, पार्थ देशमुखांची केबिन? पिऊन तिला सांगतो. काव्या त्याच्याकडे डबा देणार असते, पण पिऊन तिथून निघून जातो. काव्या पार्थच्या केबिनकडे जाते. इथे रम्या फूड ऑर्डर करते आणि बाहेर निघालेली असते. तिला जीवा दिसतो.
रम्या त्याला थांबवते आणि विचारते, जीवा तू इथे? तर इकडे पार्थ काव्याची वाट बघत असतो आणि इकडे काव्या येते. काव्या विचारते, आत येऊ का? पार्थ म्हणतो, या ना, या या आतमध्ये या. काव्या तुम्ही इथे कसे काय आलात? काव्या म्हणते, काय करणार ना, देशमुखांचं बाळ उपाशी होतं ना. पार्थ लाजतो आणि म्हणतो, बाळ. काव्या खेकसते. ती म्हणते, हसू नका, तुमचा उपवास होता ना म्हणून मला इथे यावं लागलं. पार्थ म्हणतो, माझ्यासाठी तुम्ही आलात? नाही म्हणजे बरं झालं तुम्ही इथे आलात ते. अहो माझा उपवास मोडला असता ना, तुम्ही आला नसतात तर मला काहीतरी बाहेरचं खावं लागलं असतं. या बसा तुम्ही. काव्या म्हणते, मी काय इथे बसायला नाही आले, हे घ्या डबा तुमचा. काव्या डबा ठेवते आणि तिला बिर्याणी दिसते. काव्या म्हणते, हे काय पार्थ, बिर्याणी? आज तर तुमचा उपवास आहे ना, तुमच्या टेबलवरती बिर्याणी काय करतेय? आणि काय हो पार्थ, नक्की कुठल्या प्रकारचा उपवास करता तुम्ही? पार्थला काय उत्तर द्यावं काही कळत नाही. पार्थ विचार करत असतो. काव्या त्याच्या अंगावर धावून जाते आणि त्याला विचारते, नक्की तुमचा उपवास आहे ना आज? पार्थ म्हणतो, हो हो आज माझा उपवास आहे. काव्या विचारते, खरं बोलताय ना तुम्ही? पार्थ म्हणतो, हो खरंच बोलतोय. काव्या विचारते, मग ही बिर्याणी तुमच्या डेस्कवरती काय करते? पार्थ विचार करत असतो, आता हिला काय उत्तर द्यायचं या विचारात असतो. तर इकडे रम्या जीवाला विचारते, तू पुन्हा ऑफिस जॉईन करतोयस का? जीवा म्हणतो, हो घरीच होतो, म्हटलं ऑफिस जॉईन करावं. रम्या म्हणते, वा जीवा मस्त डिसिजन घेतलायस तू. अरे मी माझ्यावरून सांगते ना, घरी बसल्यानंतर आपलं डोकं कसं विटतं ते, ऑफिसला आलं ना जरा रिलॅक्स वाटतं, वेगळं वाटतं, चेंज मिळतो आपल्याला. जीवा आता तू ऑफिस जॉईन केलंय, मी सुद्धा केलंय, आपण तिघं मिळून मस्त धमाल करत जाऊ आपण. अरे मस्त ऑफिस पार्टी करत जाऊ, पिकनिक करत जाऊ, सगळं प्लॅन करून छान काम करत जाऊ आपण. आणि जीवा पार्थला माहिती आहे का? जीवा म्हणतो, नाही तोच म्हणाला होता ऑफिस जॉईन कर म्हणून, पण आज येतोय का हे त्याला माहिती नाही आहे, मी त्याला काही सांगितलं नाही. रम्या म्हणते, बरं झालं तू काही सांगितलं नाही, चल आपण दोघं जाऊन सरप्राईज देऊ त्याला. जीवाचा फोन वाजतो आणि त्याला कोणाचा तरी फोन आलेला असतो. जीवा रम्याला तिथेच थांबायला सांगतो. तर इकडे पार्थ काव्याला म्हणतो, काय ना माझा उपवास आहे हे रम्याला माहिती नव्हतं, पण माझ्या आईला माहिती होतं की माझा उपवास आहे. माझा उपवास असला ना की आई बरोबर खिचडी करून पाठवते आणि म्हणून तर तुमच्याकडे असा खिचडीचा डबा पाठवलाय. आणि माझा जेव्हा उपवास, काव्या खूप खेकसते. काव्या म्हणते, बास बास कळलं मला आज तुमचा उपवास आहे. एक कॅसेट तुम्ही चालू केली की रिपीटमध्ये ती कॅसेट चालूच ठेवता, माझा उपवास आहे, माझा उपवास आहे, हो माहिती आहे उपवास आहे तुमचा ते. पार्थ म्हणतो, मी असं नाही म्हणालो की माझा उपवास आहे, मी म्हणालो माझा उपवास आहे, आणि ते पण तुम्ही मला विचारलं ना की तुमचा उपवास आहे का म्हणून मी म्हणालो. काव्या म्हणते, बास अहो बास, किती वेळा उपवास उपवास कराल, किती वेळा बोलता. पार्थ म्हणतो, आई म्हणते की उपवास असल्यावरती. काव्या म्हणते, माझा विश्वास आहे तुमच्यावर, गप्प बसा आता, आहे तुमचा उपवास, डबा आणलाय, खा आता खिचडी, एन्जॉय करा तुमचा उपवास. काव्या जात असते. पार्थ तिला थांबवतो. पार्थ म्हणतो, पण तुम्ही एवढ्या फास्ट फास्ट कुठे चाललायत? काव्या म्हणते, मला क्लासला जायचंय.
देशमुखांच्या घरात माझ्या पाठीशी तुम्ही माझ्या शिक्षणासाठी उभे राहिलात ना, म्हणून म्हटलं की आपण आपलं शिक्षण पूर्ण करावं, म्हणून चालले मी क्लासला. पार्थ म्हणतो, काय ना माझ्या पोटात काहीतरी जावं म्हणून तुम्ही डबा आणलायत ना, मग आता जरा मला वाढून जा ना तुम्ही, आणि तुम्ही पण खा, नंतर जा, नंतर शिका तुम्ही. काव्या म्हणते, मला काहीही खायचं नाहीये, मला ऑलरेडी उशीर झालाय, मी निघते, बाय. पार्थ म्हणतो, काव्या प्लीज ऐका ना, अहो एवढ्या लांबून तुम्ही डबा घेऊन आलात माझ्यासाठी, प्लीज तुम्ही थोडं काहीतरी खा, नाहीतर माझ्या पोटात दुखेल. आणि काव्या मला फक्त एवढंच म्हणायचं की माझ्यासोबत थोडंसं खाऊन जा, मला बाकी काही नाही म्हणायचे. काव्या म्हणते, अहो मला काहीही खायचं नाहीये, मला ऑलरेडी उशीर झालाय, बघा किती वाजलेत ते. काव्या आपला मोबाईल बघते आणि त्याचं चार्जिंग संपलंय हे बघते. काव्या म्हणते, घ्या, तुमच्या डब्याच्या नादात मी मोबाईल चार्जिंगला लावायचं सुद्धा विसरले होते. पार्थ म्हणतो, अरे वा. काव्या रागाने बघते. पार्थ म्हणतो, अरे देवा, मोबाईलची बॅटरी गेली का? द्या मी फोन चार्जिंगला लावतो, तोपर्यंत तुम्ही घ्या ना, तुम्ही पण घ्या, नाश्ता करा माझ्यासोबत, फराळ खा तुम्ही माझ्यासोबत, वाढा ते वाढा. काव्या म्हणते, मी वाढायचं? पार्थ म्हणतो, हो मी तुमचा फोन चार्जिंगला लावतोय ना, तुम्ही वाढा, आपण दोघं सोबत खाऊ. काव्या चिडचिड करत ते वाढायला घेते. तर इकडे रम्या जीवा बोलत असतात आणि ऑफिसमधले सगळे तिथे येतात. सगळे जीवाशी बोलत असतात, सगळ्यांना आनंद झालेला असतो. जीवा पुन्हा एकदा ऑफिस जॉईन करणार म्हणजे कामामध्ये मजा येईल, काम करायला उत्साह येईल, म्हणून सगळेजण हॅपी असतात. रम्या सगळ्यांना म्हणते, चला सगळ्यांनी कामाला लागा. रम्या जीवाला म्हणते, चल आपण पार्थकडे जाऊ आणि पार्थला सरप्राईज देऊ. ते दोघं पार्थच्या केबिनमध्ये जातात. तर इकडे काव्या जेवायला वाढत असते. काव्याची बडबड चालू असते, चिडचिड चालू असते. काव्या म्हणते, ह्यांच्यासाठी डबा घेऊन यायचा, ह्यांना वाढायचं, ह्यांची नोकर आहे का मी? मोबाईल स्विच ऑफ झालाय ना म्हणून खपवून घेते, नाहीतर कधीच निघून गेले असते. पार्थ तिच्याकडे प्रेमाने बघत असतो. तर इकडे नंदिनी देवाकडे प्रार्थना करते. नंदिनी म्हणते, देवा आजचा माझा प्लॅन नीट पार पडू दे, काव्या पार्थमध्ये जवळीक येऊ देत आणि जीवा पार्थमधलं अंतर मिटू देत. तर इकडे पार्थ मोबाईल चार्जिंगला लावतो आणि काव्याला म्हणतो, काव्या आता तुम्ही डबा काढलाच आहात तर वाढा ना. काव्या म्हणते, मी वाढायचं? पार्थ म्हणतो, हो वाढा ना, तुम्ही वाढा ना, हे घ्या चमचा घ्या, वाढा. पार्थ लहान बाळासारखा डिश पुढे धरून असतो. काव्या त्याला जेवायला वाढते. काव्या खिचडी वाढत असते आणि तेवढ्यात तिथे जीवा येतो. जीवा त्या दोघांना पण आज जेवताना आणि खिचडी वाढताना बघतो. जीवाला काव्याचं तोंड दिसत नाही, पण पार्थ स्माईल करत तिच्याकडे प्रेमाने बघतोय हे त्याला दिसतं. जीवाचा गैरसमज होतो. पार्थ दाराकडे बघतो आणि त्याला जीवा दिसतो. पार्थ म्हणतो, जीवा तू आलास ऑफिसला? काव्या आपले डोळे मोठे करते आणि मागे वळून बघणारच नाही. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळते की पार्थ जीवाला आतमध्ये बोलवतो आणि जीवाला म्हणतो, जीवा कसल्या परफेक्ट टायमिंगला आलायस रे तू. अरे बघ ना, काव्यासुद्धा आत्ताच आलेत, त्यांनी माझ्यासाठी साबुदाणा खिचडी आणली आहे.
चल आपण दोघं मिळून खाऊ. जीवा म्हणतो, नाही नको, प्रेमामध्ये शेअरिंग करायचं नसतं. जीवा तिथून निघून जातो. काव्या पार्थला वाटते आणि ती पण त्याच्या मागे मागे जाते. जीवा लिफ्टमध्ये असतो आणि काव्या त्याच्या मागे धावत त्या लिफ्टमध्ये पोहोचते. काव्या त्याला समजावते. काव्या म्हणते, जीवा तुझा गैरसमज झालाय, तुला वाटतं तसं काही नाही झालेलं. जीवा रडत असतो. जीवा म्हणतो, तुम्ही एक काम करा, तुम्ही दोघं मस्त थंड हवेच्या ठिकाणी जा फिरायला, हनीमूनला जा आणि एन्जॉय करा. काव्या चिडते आणि ती जीवाच्या कानाखाली मारणार असते. जीवा तिचा हात धरतो आणि तिच्याकडे रागाने बघत असतो.